आणि वादग्रस्त अमित साळुंखे अटकेत आले. झारखंड दारू घोटाळा प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. अमित साळुंखेकडे महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचं कंत्राट देण्यात आले. महाराष्ट्रामध्ये शासकीय रुग्णवाहिका सेवा हे कंत्राट अशा वादग्रस्त व्यक्तीला का देण्यात आलंय असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय.
हा काय दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार नाही, हा सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. गरीब रुग्णांना जी ॲम्ब्युलन्स दिली जाते सरकारच्या माध्यमातून, ती खरेदी करण्यामध्ये व तसंच दरवर्षी ती चालवण्यासाठी हा कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आला होता. सुमित ही जी कंपनी आहे ती पिंपरी चिंचवडची कंपनी आहे आणि त्या कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी दिला होता.
अरे, ज्याचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलंय, जे गाळामध्ये रुतलेले आहे, या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत, हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत, लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत, त्यांनी काय आम्हाला शिकवावं? जो झारखंडमध्ये जे काय गुन्हा असेल, जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल. त्यामुळे जिनके घर शीशे के होते दूसरे के घर पत्थर नहीं फेंका करते. आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे.